नमस्कार मंडळी, हे बघा, आ हा हा हा, सगळ्यांच्या ओळखीचं असेलच हे काय तर.
अय गाडी येऊन राहिली.
तर हे आहे इंग्रजी चिंच. रंग बघा कसा मस्त गुलाबी हिरवा, गुलाबी हिरवा.
बकरे करे ना.
खरं म्हणजे हे खाण्याची जी
पप्पा.
मजा आहे ते वेगळीच आहे. कारण माहीत आहे का, आम्ही लहान होतो ना, तर आम्ही असं चिचेच्या या चिचेवर जाऊ दे, त्या चिचेवर जाऊ दे, या चिचेवर जाऊ दे. तर आज लेकरं आहेत, तर मग लेकराची जाता जाता इच्छा झाली की पप्पा पप्पा आम्हाला हे पाहिजे चीज. चीज घ्या म्हटलं, जायचे खा चीज. घेतली काळी न बा इचू काट्यात जाऊन जीव धोक्यात घालून पाडून राहिलो. मग घे रे, आली रे, घ्या करा जमा ते. तर असं आहे, प्रत्येकाला आपापल्या लेकरीसाठी तर करावंच लागते. मग आपल्या मायबापाचं कामच आहे करणं.
गाडी आली.
तर चला, तुम्हालाही काही दिसल्या अशा इंग्रजी चिचा तर खात जा, काहून की चांगल्या असता म्हणतात बा, आपल्याला माहीत नाही पण बस.